श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. मागचा व्हिडिओ पाहिल्यामुळं सगळ्यांना मनापासून धन्यवाद आणि असेच व्हिडिओ बघत चला. आज आहे शुक्रवार. शुक्रवारच्या दिवशी म्हटलं खीर करावं. खीर लक्ष्मीला प्र म्हणजे चांगली असते म्हणून मी खीर केली आज. नैवेद्याला म्हटलं आपण खीर करू. काल आता सुतूक फिटला, आमचा तेरावा झाला आणि सगळी साफसफाई झाली. आणि आजचा हा दिवस शुक्रवारचा, शुक्रवार शनिवार. आता थोडासा व्हिडिओ लेट झाला आणि खरंच मनापासून धन्यवाद आहे मागचे व्हिडिओ पाहिल्यामुळं. बघा आता हा गॅस शुक्रवारी संध्याकाळच्या वेळेस मी स्वयंपाक करत होते आणि दोन दिवस आपण एकाच याच्यावर स्वयंपाक केला. बघा एकाच साईडनं गॅस चालू होता, कारण तिकडून गॅस खूप कमी चालत होता. आणि मग मला असं वाटलं की आपण ते सुईचं टोकाने घाण निघून झाली जाईल, लिकेज झालेलं असलं म्हणजे थोडंसं तर कचरा अडकलेला असला तर. पण आमच्या मुलीनं ऐकलंच नाही, ती म्हणे आई मीच करते. तर मग त्यावेळेस ती अशी सुई खुडली आणि गॅस रिपेरिंगवाला पण आलेला नव्हता. मी स्वतः मग एकाच साईडनं केलं सगळा स्वयंपाक. शुक्रवारी संध्याकाळी खीर आणि पुन्हा सकाळचं पाणी तापवायचं पण एकाच साईडला. पाणी पण आम्ही गॅसवरच तापवतो, का दुसऱ्या वस्तू नको वाटतं. भरपूर प्रयत्न केले पण असं हीटर वगैरे नको वाटतं, म्हणून गॅसवरच जेवढा लागेल तेवढा, काय फरक पडत नाही म्हणून गॅसवरच पाणी तापवतो. आणि एका साईडनं खूप सकाळी गडबड होती. सकाळ सकाळचं पाणी तापवणं, सगळ्यांचं डबे वगैरे करायला दोन दिवस खूप उशीर झाला. लवकर उठून सगळं आवरावून मग सगळ्याला जास्त त्याच्या टायमानुसार हे करू द्यायचं. आणि एक साईड बघा तुम्हाला दाखवली, म्हणजे मोकळं होतं, असं गॅस वगैरे काही वायाला जात नव्हतं, तिकडून बटन बंद होतं, त्यामुळं मग एकाच बाजून सगळा स्वयंपाक केला. खीर केली, पोळ्या केल्या. ही गॅसची शेगडी म्हणजे बऱ्याच वर्षाची, जवळ पंचवीस वर्ष झाले या गॅसला, पण गॅस चांगला आहे हा. आपण जरी म्हणतो हा जुना गॅस आहे, हा गॅसला ज्या जुन्या वस्तू आहे त्या टिकाऊ असतात आणि मजबूत असतात. आजकालच्या ज्या वस्तू आहे याचं कुठलं काही असं गॅरंटी वाटत नाही. भरपूर आपल्याला वाटतात कंपन्या वगैरे, पण ठीक आहे चला. आज आपण एका साईडनं होत नाही, दोन दिवस थोडं स्वयंपाकाचा त्रास झाला बघा, पीठ वगैरे भिजलेलं आहे, म्हटलं स्वयंपाक करून घ्यावा. भांडे वगैरे संध्याकाळची थोडीशी गडबडच असती. आता काही देवाचे वगैरे काही वाचन नव्हतं पंधरा दिवस, आता उद्यापासून आपलं रिपीट चालू होईल. फायनली मग हे घरात बघितलं, दुष्काळाचाच तेरावा महिन्यात झाला असंच म्हणायचं. आणि मग फायनली शेवटी गॅस म्हणजे सगळं विषय झाला घरात की नकोच त्या शेगड्या, आता बऱ्याच वर्ष झाले. शेवटी गॅसच म्हणजे शेगड्याच चेंज करावं लागले.
मग फायनली आणलं गॅसच्या शेगड्या. कंपनी पण चांगली आहे आणि मजबूत पण गॅस आहे. बघा कंपनी बघा, ॲगमार्कचं वगैरे चिन्ह आहे त्याच्यावर, तुम्हाला दाखवलं. ॲगमार्कवर म्हणजे जर आपल्याला हे असं चिन्ह जर असलं तर वस्तू चांगल्या असत्या. दोन याच्याच घेतल्या कारण भरपूर जण म्हणते ॲगमार्कचं हे चिन्ह पाहिजे कुठल्या वस्तूवर. आणि आपण भरपूर जण म्हणतात की तीन गॅस जरी वाटतं ना आपल्याला तीन शेगड्यांचं, म्हणजे तो गॅस वायाला पण भरपूर जातो बघा, त्याच्यापेक्षा दोन याचंच ठीक आहे. कधी कधी मग आपल्याला गॅस वायाला वगैरे गे जातो आणि एवढी काही गरज पडत नाही, त्याच्यापेक्षा म्हटलं ठीक आहे मजबूत. मला न सांगताच घेऊन आली. आणि मग पुन्हा गोडच बनवलं गॅसवर, त्याची पूजा झाली. पूजा केल्यानंतर मग म्हटलं चला आता आता काही बोलून फायदा नाही. मी म्हटलं कशाला आपण तोच व्यवस्थित केला असता दोन दिवसानंतर, पण सगळं मग म्हटलं जाऊ द्या, आणला गॅस शेगडी वगैरे. आणि बऱ्याच वर्षापासून ती शेगडी होती, पंचवीस वर्ष म्हणजे मुलाच्या जन्माच्या आधीच आहे. मग शेगड्या कशा वाटल्या. आणि मग आज शनिवार, शनिवारी सकाळी मग असं ठरवलं आपलं आता ह्या महिन्यातलं पारायण बाकी होतं. गुरुचरित्र मी प्रत्येक महिन्याला गुरुचरित्र पारायण करत असते. पारायण वाचून झालं, सकाळची गडबड आणि चहा वगैरे घ्यायचा होता, चहा पिले आणि सूर्याला नमस्कार वगैरे करून आले, तुळशीला पाणी घातलं. बाकीचे पण आता सेवा होत्या आमुष्याच्या वगैरे. आमुष्याच्या दिवशी बघा जाळी वगैरे काढायचे असतात. आज कधीचे नव्हत मी ब्रेडवर म्हणजे घेतले खायला. रोज उपवास उपवास. आज शनिवारचं मग वाचून झालं आणि म्हटलं चहासोबत आज ब्रेड घ्यावा. ब्रेड खारी खाल्ली तर मला म्हणजे ॲसिडिटी होती, कारण ते पॅकिंग कधीचं असतं काय. मग म्हटलं चला एखाद्या दिवशी काय फरक पडत नाही. सकाळी आठ वाजता वाचून झाल्यानंतर मग मी चहा ब्रेड खाल्लं. ॲसिडिटी वगैरे वाढते, खारी वगैरे बघा मळमळ होती बऱ्याच दिवसात. का पुढचे कामं आवरायचे होते, मग थोडं फास्टच व्हिडिओ दाखवला तुम्हाला. नवनाथ पारायण गुरुचरित्र झालेलं होतं, बाकीचे अभिषेक बाकी होते, कपडे वगैरे. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आजचा व्हिडिओ म्हणजे बघा सगळं आपलं पारायण वगैरे, आमुष्याच्या काय काय सेवा असतात, घरात फरशी पुसणं, जाळे वगैरे काढले पाहिजे. हा शनिवारचा व्हिडिओ म्हणजे काही एकत्र व्हिडिओ आलेला आहे. आज आपल्याला आपण प्रत्येक गोष्ट आपण घरातली दाखवतो का दाखवतो? कारण जाळी वगैरे जाळे वगैरे काढून झाले आणि म्हटलं आता आपण उद्या शनिवारी उद्या पारायण चालू करू. पारायणाचं पण दाखवलं. आणि व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लवकरच पुढचा व्हिडिओ येईल. सगळ्यांना रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. अशाच आपल्याला वेगवेगळ्या सेवा पाहायच्या असेल तर आपण पुढचे व्हिडिओ नक्की बघा. गुरुचरित्रात येणारा अनुभव पण मी सांगणार आहे. गुरुचरित्रामध्ये काय काय दिलेलं आहे, श्रीपाद श्रीवल्लभ कोणत्या रूपामध्ये आलेले हे पण तुम्हाला मी सांगते. चला तर मग व्हिडिओ इथंच थांबू आणि.